नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील चोकाक मुडशिंगी रोडवरील चोकाक हद्दीतील सांगावे पोल्ट्री फार्मच्या आडोशाला उघड्यावर जुगार चालू असल्याची माहिती हातकणंगले पोलिसांना गोपनीय खबर याकडून मिळताच पोलिसांनी या ठिकाणी धाड टाकून मुडशिंगीतील गोरेसाहेब गुलाब पेंढारी, सोमनाथ शामराव अनुसे, चोकाकमधील विजय आदिनाथ समगे आणि रोहित रावसाहेब बुकशेटे या चौघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडील मोबाईल हँडसेट, मोटारसायकल, जुगाराचे पत्ते असा एकूण 2,04,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. हातकणंगले पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जुगार अड्डे आणि मटक्याचे पेव फुटले असून पोलिसांनी कारवाई करणे गरजेचे आहे. कारवाईतून काही ठराविक अवैध व्यवसायांना संरक्षण दिलं जात असल्याची चर्चा नागरिकांच्यामधून सुरू आहे. अवैध व्यवसाय हे उत्पन्नाचे साधन नसून ती समाजाला लागलेली कीड आहे. याकडे पोलिसांनी गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. पगार असतानाही असे धंदे फोफावतात का, याकडे जिल्हा पोलीस प्रमुखांनी लक्ष देणे आवश्यक आहे.